महाराष्ट्र लोकधारा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पिंपरी चिंचवड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026च्या अनुषंगाने प्रचार हे अंतिम टप्प्यामध्ये चालू आहे. त्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक 22 मधील वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार जितेंद्र भाऊ मोटे यांचा प्रचाराला प्रभागातून चांगला प्रतिसाद मिळत आहे. आज त्यांच्या कचेरीत आहे, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्कार मोटे साहेब.
नमस्कार.
काय सांगाल, प्रभागातून तुम्हाला चांगला रिस्पॉन्स भेटतो त्याबद्दल?
प्रभागातून मोठ्या संख्येने खूप सारा रिस्पॉन्स भेटत आहे. प्रभागात फिरत असताना, प्रचार पदयात्रा करत असताना आणि गाठीभेटी असताना अनेक समस्या प्रभागातून आम्हाला दिसून आलेल्या आहेत की काळेवाडीची जनता खूप म्हणजे विकासाबद्दल बोलायला गेलं तर रस्ते झाले, चेंबरचे प्रॉब्लेम झाले, आर्थिकदृष्ट्या झालं तर बोलायला गेलं तर सगळ्यात मोठा मुद्दा मानायचा गेला तर गेल्या अनेक 15 वर्षापासून तिथल्या स्थानिक मुसलमान बांधव जे इथं राहत आहेत, तर 15 वर्ष ज्या 10-12 गुंठेमध्ये त्यांचं आरक्षणमध्ये जे कब्रस्तान, त्यांची दफनभूमी इथं कदापि होऊ नाही दिली. त्यामुळं अशा मुस्लिम बांधवांनी आमच्यापाशी भावना व्यक्त केल्या की बाबा की आम्ही इथं जिवंतपणे असताना आम्हाला ते ते छळलं तर छळलं, पण आम्हाला मेल्यानंतर जे दफनभूमी असती ते सुद्धा काही लोकांनी हडपून तिथं काही आरक्षण जागा लुटण्याचा प्रयत्न केला. तर अशा काही गोष्टी असं म्हणजे प्रभागातून आढळल्या. रस्त्याच्या झाल्या, लाईटच्या झाल्या, शिक्षणाच्या बाबतीत झालं बघितलं तर आज मराठी शाळा आहे ते गावठाणमध्ये, काळेवाडी गावठाणमध्ये, तिथं उर्दू शाळा आहे. जे मुस्लिम बांधवाच्या लहान लेकरं मुलं बाळं शिकल त्या शाळेमध्ये सुद्धा आज 10 ते 5 वर्ष आलं शिक्षक नाहीत. फक्त त्या शाळेत मुले जातात आणि जेवण करून जातात. म्हणजे असं काही म्हणजे सर्व जाती धर्माचा हा प्रभागात लोक राहत असताना सुद्धा तिथं भेदभाव झालेला आहे. असं की मला एकेरी या गोष्टीतून बोलण्याचा अर्थ म्हणजे की मला असं वाटतं की आमचा हा वंचित बहुजन आघाडी हा 18 पगड जातीला घेऊन जाणारा पक्ष आहे. पण मी प्रभागात फिरताना एकच सांगितलं की की कुठल्याही दिशाभूल किंवा दारू मटण याला बळी नका पडू, एक संधी वंचितला द्या. आणि प्रत्येक गोष्टीत हा प्रॉब्लेम गरीब घराण्यातला मी एक सामान्य उमेदवार आहे. नेमकीच आज मी तुम्हाला सांगतो, तुमच्या पत्रकारच्या माध्यमातून सांगतो की हा मी कुठलंही ऑफिस टाकलं नाही. माझ्या दारात माझ्या स्वतःच्या म्हणजे माझ्या घरचा मांडव मी टाकून कचेरी उभा केलेली आहे. आणि हेच असं राहणार आहे की उद्याच्या काळात बी मी निवडून आलो ना, माझं ऑफिस नसणार आहे, माझं घर असणार आहे, 10 बाय 10ची रूम माझं ऑफिस असणार आहे. नागरिकांनी माझ्या घरी यावं आणि मला पकडून.
काय विजन असेल प्रभागाच्या ह्याच्याबद्दल? विकसित?
विकसित विजन हेच असणार आहे की इथं पहिलं तर शिक्षणाचा सर्वात प्रश्न तिथं मी हे करून देईन की ज्या मराठी शाळा आहेत त्या इंग्लिश मिडियम झाल्या पाहिजे. ज्या मराठी शाळेत इंग्लिशला बी काही हे नाही म्हणजे शिक्षक नाही, तिथं मी हे करेन. आणि आरोग्याचा प्रश्न आहे, आता बघितलं तर आरोग्य खूप कॉलन्यात बघितलं मी की 10-10 वर्ष झालं चेंबर उघडेत, त्याच्यातून दुर्गंधी वास येतो, कुठेही प्रशासन त्याकडे बघत नाही. परत 20-20, 25-25 वर्षाच्या लाईटच्या डीपी ज्या त्यांना की दारसुद्धा नाही, एखादं लहान मुलगा किंवा काय कोणी गेलं तर त्याचा घात होऊ शकतो, अपघात होऊ शकतो. मी पहिलं तर रस्त्याचं दुरुस्तीकरण, परत आर्थिक म्हणजे शिक्षणावर मी हे करण. आणि दुसरी गोष्ट बोललं तर अनेक गोष्टीत म्हणजे तर विकासाबद्दलच माझं नियोजन असणार आहे की शाळा असेल, पाणी असेल, लाईट असेल, बरे ते काय नागरिकाबद्दल नाही का, नागरिकाचं वेळ ज्येष्ठ नागरिकासाठी वेरूळ नाही, परत गार्डन नाही, जे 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 शक्य नाही 100% जे बी महानगरपालिकेत जे बी ठेवलेलं आहे, म्हणजे महानगरपालिका काळेवाडीच्या विकासासाठी ज्या गोष्टी आत्तापर्यंत त्या रखडल्या गेल्यात, कोणाच्या दबदब्याखाली गेल्या, तर त्या पहिले मी बाहेर काढन आणि त्यावर त्या गोष्टीचा मी विकास करायला पूर्णपणे सक्षम असेल.
प्रभागातील नागरिकांना काय आश्वासन?
काळेवाडीतल्या 22 प्रभागामधल्या नागरिकांना हेच आवाहन करेल. आतापर्यंत तुम्ही बघितलं 15-20 वर्षे जे सत्ताधारी बसले असतील, कोणी बसले असतील, विकास कुठेच झाला नाही. आपण स्वतः बघत आहे काळेवाडीत विकास काय झालेला आहे. सगळीकडे पाण्याची टाकी आहे, स्मार्ट, त्यांच्या त्यांच्या एरियाला प्रभागाला स्मार्ट एरिया म्हणून ओळखलं जातं. अनेक प्रभागाचे नावं घेणे शक्य नाही, पण ज्या ज्या प्रभागात आम्ही फिरत असताना खूप असं वाटायचं की आमचा प्रभागच हा असा दुष्काळी काय आहे, म्हणजे इथं पाण्याची टाकी नसेल किंवा आमच्या प्रभागात सुखसुविधा नाहीत, मशानभूमी आम्हाला नीट नाही. परत आम्ही बघितलं मशानभूमी काळेवाडीत चक्करच्यामध्ये ते जिथं आपलं प्रेत जाळलं जातं ते तुटलेलं आहे वारंवार. तिथं नदीच्या काठाला बी गेलं तर आपली अस्थि सोडायची असेल तर असे दुर्गंधी आणि सगळं तिथं एवढं घाणं वाटतं ना की माणूस जिवंत असताना सुद्धा वाईट आणि मेल्यावर बी वाईट अवस्थेतच मरणार का, एवढे तर काळेवाडीची वाईट परिस्थिती. पण प्रभागाला एकच सांगत की आता बाद झालं, बाद झालं, भाऊभाऊ की काही असेल बाद झालं, फक्त एक गरीब भले कोणी असो, तुम्हाला जो वाटत असेल एक तरुण युवा पिढीतला एक नवीन चेहरा या काळेवाडीत आला पाहिजे. मी तर म्हणतो की बाबा एक संधी वंचितला देऊन बघावे, कारण वंचित हा तुम्ही बघितला वंचित की अनेक जाती धर्माला काही झालं तर पहिले बाळासाहेब असतात. आज वडार समाजाचा सोमनाथ सूर्यवंशी पोलीस कोठडीत मारलं तर बाळासाहेब स्वतः कोट घालून त्याला न्याय मिळवून दिलेला आहे. अक्षय भालेराव सारख्याला तर ते चाकू घुसून मारलं तर बाळासाहेबांनी त्यांच्या आई वडिलांना सरकारी नोकरी मान्यता मिळवून दिली. कोथरूड सारख्या पोलीस स्टेशनमध्ये जे निम्या रात्रीला आया बहिणी मुलींना उचलून पोलीस आया बहिणीवर शिव्या देतात, त्या पोलिसांच्या नोकऱ्या बाळासाहेबांनी घालवल्यात. आमच्या स्वतः माई अंजलीताई आंबेडकर हे स्वतः तिथं आणि आमचे युवा युवकान आयकॉन, आमच्या युवकान आयकॉन सुजात दादा स्वतः इथं उभा राहिलेले आहे. पण काळेवाडीत फक्त असाच इतिहास होणार आहे की वंचितचा उमेदवार निवडून दिला ना तर 100% विकास होणार आहे आणि सगळ्या गोष्टी म्हणजे कुठलाही अत्याचार असो त्याला वंचित डरकाळी फोडणार.